तर हे बघा, इथे ना तुम्ही मांदेली बघताय, सुकवलेली मांदेली, आंबार सुकट. कशी किलो देता ही?
350.
350 रुपये किलो. आणि मांदेली 120 रुपये किलो. खारवलेली बांगडे पण आहेत. बांगडे कसे आहेत दादा? तर हे बघा, इथे सोडे बघताय तुम्ही. आता एक लक्षात ठेवा, मिक्स आहेत का बघायचं कधी पण. याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, मुशीचं पण मिक्स करून देतात त्याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे ना आता वाजलेत 5:30 आणि आता आपण निघालो शिवडी फिश मार्केटला, जिथे आपल्याला सुकी मच्छी भरपूर प्रमाणात बघायला भेटेल. ॲक्च्युअली तिथे ना दोन मार्केट लागतात, म्हणजे एक 11 नंतर मार्केट लागते आणि एक सकाळी 5 वाजता लागलं जातं आहे. आणि मी असं ऐकलं का त्या मार्केटमध्ये ना खूप स्वस्त मासली भेटते जर सकाळी गेले तर. तर बस आता आपण चाललोत, आपण जाऊया, मस्तपैकी एक्सप्लोअर करूया. कारण आता कसा सीझन आहे सुक्या मच्छीचा, 2 ते 3 महिन्यानंतर पाऊस स्टार्ट होणार, तेव्हा बंद होणार. मग पूर्ण पावसाला आपल्याला सुकी मासली बघायला नाही भेटणार आणि खायला पण नाही भेटणार. आणि जरी कोणाकडे भेटले तर भरपूर महाग भेटेल. तर सानूला सुकी मच्छी खूप आवडते, आंबार आवडते, मला बोंबील आवडतात, सोडे आवडतात. तर बघूया काय रेट आहे आणि आपल्याला घरच्यासाठी पण आपण सुकी मासली घेऊया. तर आता ना मी बेलापूर स्टेशनला पोचलो आहे. तर फायनली आता आपण शिवडीला पोचलो आहोत. जसं आपण ट्रेननी उतरलो ना तसं सुके मासलीचा वास यायला लागला. हा स्टेशन आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे त्या साईडला, तिकडे मार्केट लागतंय. तर मार्केट लागलेलं आहे आणि आता एक्सप्लोर करूया आपण. सर्वजण आपापल्या बघा गोणी सुके मच्छीच्या घेऊन चाललेत, गोणी घेऊन पण आलेत विकण्यासाठी. हे बघा, इथे आंबार बघताय. कसे आहेत आता आंबार? किती? 400 रुपये किलो. कुठली? दोन्ही वेगवेगळे आहेत का? एकच भाव आहे का दोन्हींचा? 400 रुपये किलो. हे बघा, इथे बोंबील बघताय. किती बोंबील आहे? 500 रुपये किलो. आणि वाकट्या? हा, 300 रुपये किलो वाकट्या. तर हा बघा, इथे स्टेशन आहे शिवडी स्टेशन. स्टेशनच्या समोरच हा मार्केट लागलाय. इथं बघूया, हे बघा इथे ना तुम्ही बांगडे बघताय. दादा बांगडे कसे आहेत? 220 रुपयामध्ये किती? 220 रुपये 12 पीस बांगडे. बोंबील कसं आहे ते? 400 रुपये किलो बोंबील. हे बघा इथे टेंगली सुकट आहे. ही टेंगली कशी आहे? 200 रुपये किलो टेंगली. हे बघा इथे वाकटे आहेत. वाकटे कसे आहेत दादा किलो? हां, हे 350 आणि हे 500 आहेत का? आणि हे जवला
180 रुपये दादा, 180.
180 रुपये. हा, 180 रुपये किलो. हे बघा इथे बोंबील बघताय, वाकटे बोंबील. बोंबील कसे आहेत दादा?
400.
400 रुपये किलो. सगळीकडे वाटतं एकच रेट आहे का काय? हा,
दोनों साइज है, छोटा भी है.
आणि हा वाला बोंबील कसं आहे?
ये 600 रुपये.
600 रुपये किलो. याच्या आणि याच्यात फरक फक्त हे लांब आहेत आणि जरा जाडे आहेत आणि हे पातळ आहेत. हां, हे मीडियम बोंबील आहेत आणि हे पातळ बोंबील आहेत. आणि टेंगली कशी देतास?
150 रुपये, 150.
150 रुपये किलो टेंगली. आणि बघा इथे 380 रुपये बोंबील. तर हे बघा इथे सोडे आहेत, कोलबीचे सोडे आहेत. सोडे कसे आहेत दादा?
आओ
टेंगली कैसे है?
1200 रुपये किलो.
आओ, ऊपर है संडे का.
1200 रुपये किलो आहेत. वाकटे कसे आहेत दादा या?
ये वाकई आपको आएगा 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. आणि बघा इथे सफेद जवला आहे. किती?
सस्ता माल लेके जाओ.
150 रुपये किलो.
लो बोमिल 400, 400, 400.
टेंगली कशी आहे ही? ही वाली टेंगलीच आहे ना?
हा, 200.
200 रुपये किलो. या काकी आहेत. नमस्कार काकी, कुठून आलेत घ्यायला?
वरली कोलीवाडा.
वरली कोलीवाड्यावरनं. सुकी मच्छी हवी असली तिकडेच येतं का तुम्ही? मग इथं कशी भेटते? स्वस्त भेटते का महाग भेटते?
स्वस्त कुठे, महागच भेटते.
महागच भेटते.
होलसेल का रेट है.
होलसेलमध्येच भेटते ना, पण चांगली भेटते ना सुकी मच्छी? ओके. आणि ही पण टेंगलीच आहे ना?
टेंगली पण याच्यात काटे असतात.
याच्यामध्ये काटे असतात आणि याच्यामध्ये काटे नसतात का?
काटे नसतात.
अच्छा, या आज मला फरक समजला. अच्छा अच्छा, ही काट्यातली आणि बिना काट्यातली.
त्याच्यात बारीक.
ओके. टेंगली सुकट तर मला पण आवडतंय. टेंगली सुकट पण घ्यायचं आहे. 2-3 आयटम घ्यायचं सुकी मच्छीचं. सुकी मच्छी तर भरपूर आहे. दादा ही कुठली आहे? हा, वाम आहे. कशी देता किलो? 300 रुपये किलो वाम, खारवलेली वाम. बांगडे पण आहेत. बांगडे कसे आहेत दादा? 150 रुपयाला 12 बांगडे. सकाळी मार्केट ना हा 5ला लागतोय.
गर्दी बघा मार्केटमध्ये. इकडे वाकठ्या बघूया. वाकठ्या कशा आहेत?
बाकी है 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
बहुत बड़ा वाला ये है।
ही बडी मोठीवाली कितीला आहे?
हाँ, 300 है, 150 रुपया है।
ही 300 आणि ती 150.
हाँ, ये 150 रुपया किलो है।
हे बघा, ही साईज आहे, 300 रुपये किलो. आणि ती वाली उचलून दाखवा ना अशी. ही बघा, ही साईज आहे.
डूब रहा है यार.
किती किलो?
150.
150 रुपये किलो. आणि बघा इथे आंबार बघताय तुम्ही, आंबार बघा.
ये अंबार है 450 रुपया, 400,
भैया ले लो 300 रुपया.
नक्की नीट सांग भाव काय आहे. किती?
300 रुपये।
300 रुपये किलो. आणि हे जवला 120 रुपये किलो जवला.
120 रुपया.
याच्यामध्ये दोनामध्ये फरक आहे, बारीक आहे.
खाड़ी का बासमती खाड़ी का
ये 150 रुपया किलो है।
हां,
ये खाड़ीचे है, गोड़ा पानीचे है, गोड़ा गोड़ा।
खाडीच आहे का? गोरेपाणीची आहे. अच्छा, हा याचा रेट काय आहे मग? रेट काय?
ले लो 120.
120 रुपये किलो. ओके. आणि बघा इथे मांदेली पण आहेत.
हाँ, मंदेली भी
दादा मांदेली कशी आहेत?
मांदली 100 रुपये किलो।
100 रुपये किलो. हे बघा ही मांदेली बघताय ना, 100 रुपये किलो. याच्यामध्ये काही व्हरायटी वेगळी आहे ना थोडी.
हाँ, ये दूसरा रेट है।
ही काय रेट आहे याचा?
ये 350 रुपये किलो। टाइम पे आता है कम में भी होता है। अभी थोड़ा मई महीने में थोड़ा महंगा भाव रहता है।
अच्छा, महंगा भाव रहते.
टाइम रहता है तो ये 300, 250, 200 में आता है।
अच्छा, मार्केट कितीला चालू होते सकाळी?
ये सकाली 5 बजे, 10 बजे, 10 बजे में।
5 वाजता. किती वाजेपर्यंत असतोय? 10 वाजेपर्यंत. Okay, thank you. तर आता ना आपण बाहेर जी दुकानं बसलेत ना विकायला सुकी मच्छी, त्याचा आपण रेट विचारला आहे. तर कसं आहे माहिती आहे, इकडं ना आतमध्ये पण दुकान आहे ते बघा या साईडला. तर तिकडे जाऊन पण एकदा रेट विचारूया, बघू काय वेगळा रेट असेल तर. आंबार कसे आहे शर्ट? 400 रुपये. कमी वगैरे होतील का नाही? नाही होणार, फिक्स रेट. 400 रुपये किलो आंबार. आणि हा जवला 200 रुपये किलो जवला. ओके. हे बघा इथे ना दादाजवळ बांगडे आहेत. कसे आहेत बांगडे आहे? 200 रुपये 12. किती?
200 रुपयाला 12 पीस.
200 रुपयाला 12 पीस. हे बघा खारवलेले बांगडे. हा कुठला मासा आहे?
हे सिंगाडे आहे, 400 रुपये किलो आहे.
शिंगाला. 400 रुपयाला एक
KG
kilo, 400 रुपये किलो. वाकट्या पण बघा मस्त आहेत वाकट्या. वाकट्या कशा देता हो? दादा?
450.
450 रुपये किलो वाकट्या.
परत घेते.
आणि बघा इकडे ना सोडे कोलंबीचे, हे कसे कितीला पॅकेट आहे? 160 रुपयाला अर्धा किलो. आणि ही कुठले तुकडे आहेत? सुरमई कशी देते किलो ही? 300 रुपये. 300 रुपये किलो खारवलेली सुरमई. आणि हे गावठी सोडा 1200 रुपये किलो. याच्यात आणि याच्यात काय फरक आहे? हे खारावाला आहे और ये बिना. वाकट्यांची साईज बघा, वाकट्या जरा बघून घ्यावं लागतील. कशी किलो? 500 रुपये किलो. वाकडे बोंबील आहेत बघा. हे कसे किलो दादा?
250 रुपया किलो भाई.
250 रुपये किलो.
330 रुपये.
250 रुपये किलो. यो इथं ढोमा मासा आहे ना, कशी देतो ढोमी?
डोमा है डोमा, 200 रुपया किलो है.
200 रुपये किलो ढोमी. किती पीस येतील 1 किलोमध्ये?
ये 10 20.
10-20. ओके. खारवलेला मोदका मासा बघा, कसा किलो आहे देतो यो?
ये 200 रुपया किलो है.
200 रुपये किलो.
180 गया हो जाएगा.
कमी पण होतील याच्यात का? बघा किती बारीक बारीक मच्छी पण सुकवलेली मिळते इथे. तुम्ही कुठून आलेत?
आम्ही डोंबिवलीवरून आलो.
डोंबिवलीवर ना?
हो, जगदीश दिवेकर.
काय नाव तुमचा? तुमचा? तर दादा डोंबिवलीवरनं मच्छी घ्यायला आले. काय घेतलं मग?
आता सुकट घेतली आणि बोंबीलचा रेट विचारतोय.
हां
350 बोलून 330 बोलतोय. त्याला बोलला 300 दे, तो बोलतो नाही.
हां बरोबर. देतील देतील, देतो. हां देतील देतील.
330 होगा भाई.
दे, 300च आहे बाय रेट.
मग दुसरा ही कशी भेटली आपली आंबार कशी भेटली?
बरे नाही, ही सुकट घेतलेली आहे.
सुकट घेतली.
हा, 150 किलो.
मग सुकट 150 रुपये किलो. अच्छा, चांगली भेटते का इथं मच्छी?
चांगली आहे, मस्त आहे.
हे कुठली आहे तुकडी?
वाम है वाम,
वाम आहे का? कशी देता ही?
250.
250 रुपये किलो. हे बघा वाम, खारवलेली वाम. दादा बांगडे कसे आहेत?
250 का 12.
250 रुपयाचे 12 आहेत बांगडे. आणि हे सोडे कितीला? 150 रुपयाला पॅकेट. किती आहे ते? अर्धा किलो 150 रुपयाला. हा कुठला मासा आहे? सुरमई. अख्खी सुरमई, खारवलेली अख्खी सुरमई. कशी देता ही? 300 रुपये किलो. आणि इथे दादाजवळ ना वाकठ्या पण आहेत. आंबर कशी देता ही सुकट? 350 रुपये किलो. तर हे बघा इथे ना तुम्ही मांदेली बघताय, सुकवलेली मांदेली.
आंबार सुकट कशी किलो देतो ही?
350.
350 रुपये किलो. आणि मांदिली
मांदेली 120.
120 रुपये किलो. 120 रुपये किलो बघा. आणि हे बोंबील
550.
550 रुपये किलो. 500 रुपये किलो. थोडी पिवली आहे बघा ही, 500 रुपये किलो. आणि ही थोडी लाल आहे. ही कशी आहे? ही भारी वाटते. 550 रुपये किलो आहे. पण माकली आहे, माकली सुकवलेली. कशी किलो ही?
150, 150.
कशी किलो आहे? 150 रुपये किलो. आणि ढोमी 200 रुपये ढोमी. वाकट्या जरा मस्त मोठे आहेत. 300 रुपये किलो. मस्त साईज आहे बघा वाकट्यांची, 300 रुपये किलो. हे बघा इथे जवला बघताय, सफेदवाला जवला. कसा आहे किलो? 160.
वो है खरीदी हो भाई, बाजार का नहीं 200 में बिकाने है जो
आणि आंबार 400. 400 रुपये किलो आंबार आहे. तर हे बघा आपली इथे यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार ताई, नाव काय तुमचं?
सुधा पाटील.
आणि मुलगा आहे हर्षल पाटील. तर इथे काय मच्छी घेण्यासाठी आलेत का?
हो, मच्छी घेणार.
घेतली का मग आता?
नाही घेतली नाही.
म्हणजे आत्ताच जस्ट आलेत का?
हो, आत्ता आलो.
अच्छा अच्छा,
भेटला
बघितला आणि भेटायला आलो.
हां, अच्छा अच्छा अच्छा. व्हिडिओ बघतात, आपल्याला ओळख दिली, खूप छान वाटलं.
हो, तुमचे रोज video.
Thank you thank you. चला चला चला, बाय. 1200 रुपये बोलला होता, मी त्याला 1000 वरती आणलेलं आहे. जर तुम्ही मार्केटमधनं घेताय ना तर एक लक्षात ठेवा, मिक्स आहेत का बघायचं कधी पण. याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, मुशीचं पण मिक्स करून देतात त्याच्यामध्ये. एक काम कर, अर्धा अर्धा किलोचे 2 ते पॅकेट.
अर्धा अर्धा पिशवीच नाही आहे, 1 किलो एक जागे.
धंदा तरी काय करशील तुम्ही मग.
अरे भाऊ,
200 रुपये किलो ना. एक काम कर, अर्धा किलो दे टेंगली सुकट. तर आता आपण टेंगली सुकट घेतो बारकीवाली, याच्यामध्ये काटे कमी असतात त्याच्यामुळं. टोटल 1100 रुपये.
ये सोडे है,
अच्छा, सोडा ओके.
ये बारीक टेंगली है.
350 रुपये किलो आहे का? हा, 350 रुपये किलो. सानूला आंबार भरपूर आवडते म्हणून आंबार पण घेतो मी.
बोंबील कसे दिले?
दे 1 किलो दे. चांगले आहे ना?
एक नंबर माल है, गारंटी वाला माल है, का माल है, खाने में
चांगले आहे ना? ओके. तर आपण पण 1 किलो घेतोय.
280, 280.
दे कट टू कट काय देतस, एकदम कटची किलो आहे दादा? हा, 160 रुपये किलो आहे बघा. पतलीवाली वाकटी एकदम बारीक बारीक आहे. आणि जाऊला
येवला 200 रुपया किलो,
200 रुपये किलो. आणि तो पिवलावाला
पिवळाला 120 रुपये आएगा.
120 रुपये. तर मित्रांनो फायनली आता आपण मार्केट एक्सप्लोर केलेलं आहे. आपण जास्त नाही मार्केट एक्सप्लोर केला, कारण कसं आहे माहिती का, प्रत्येक म्हणजे जे विकायला बसले ना सुकी मासली, प्रत्येकाजवळ म्हणजे एकच रेट, तर आपण काही जास्त काही दाखवलं नाही, सेम रेट होते त्याच्यामुळं. तर आता आपल्याला जी जी मासली हवी होती ती आपण घेतली. तर बघा काय काय घेतलं, आंबार घेतले सानूसाठी, आणखीन सोडे घेतलेत, आणखीन टेंगली घेतली छोटीवाली. तर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. सकाळी 5 वाजता हा मार्केट चालू होतोय आणि 10 वाजेपर्यंत असतोय सकाळचे. आता सीझन म्हणजे संपणार आहे सुकी मच्छीचा 2 महिन्यामध्ये, तर लवकर लवकर या आणि सुकी मासली खरेदी करा, कारण जेवढं तुम्ही आता लेट येणार ना पावसाला स्टार्ट व्हायच्या अगोदर, तेवढं म्हणजे जास्तीत जास्त महाग होत जाईल. तर जेवढं तुम्ही लवकर येणार तेवढी तुम्हाला स्वस्तसुद्धा मासली मिळेल. आणखीन ना मला बोंबील पण घ्यायचं होतं, पण बोंबील ना भरपूर महाग वाटत होते, जे मला हवेत ना ते बोंबील महाग वाटत होते. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.